महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या विनंतीनुसार व शिवसेना नेते युवासेना राज्य विस्तारक अमितजी गीते यांच्या उपस्थितीत आज विश्वास पाटील मोरे यांची युवासेना उपजिल्हाप्रमुख लोहा कंधार नांदेड दक्षिणपदी निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर, जिल्हाप्रमुख उमेशभाऊ मुंडे, जिल्हाप्रमुख बडुरे, उपजिल्हाप्रमुख बाळू पाटील कऱ्हाळे, डॉक्टर अंकुश देवसरकर साहेब, शिवसेना जिल्हा संघटक शंकर पिनोजे, युवासेना जिल्हाप्रमुख अमोद सिंग साबळे, संजय निळेकर, युवासेना नांदेड जिल्हा उपप्रमुख जिल्हाप्रमुख गणेश शिंदे, जिल्हाप्रमुख विकास देशमुख, जिल्हाप्रमुख संदेश पाटील हाडसनीकर, जिल्हाप्रमुख प्रकाश धुपेकर, महिला जिल्हाप्रमुख सौ वनमालाताई राठोड, महिला जिल्हाप्रमुख सौ गीताताई पुरोहित, महिला तालुका प्रमुख सौ स्नेहाताई पाटील, वाहतूक जिल्हाप्रमुख संदीप लमदाडे, शहर प्रमुख विजूभाई यादव, तालुका प्रमुख बालाजी सपुरे, शहर प्रमुख शक्तिभाई ठाकूर, राजूभाऊ मोरे, सौरभ शेळके, शिवराज बोंढारे, गजेंद्र गिरी आणि सर्व शिवसैनिक आणि युवा सैनिक तसेच महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.